लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर रेल्वे स्टेशनजवळील सांगली-कोल्हापूर बायपास रस्त्यावर पाणी, वाहतूक पूर्णपणे बंद. जयसिंगपूर रेल्वे स्टेशनजवळील सांगली-कोल्हापूर बायपास रस्त्यावर बुधवारी दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठच्या सुमारास अचानक पुराचं पाणी शिरल्यामुळे वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. या मार्गावर सध्या पाण्याचा स्तर वाढत असल्याने कोणतीही दुर्घटना घडू नये म्हणून प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून वाहतूक थांबवण्याचा निर्णय घेतला.
सदर रस्ता हा सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यांना जोडणारा प्रमुख बायपास म्हणून दररोज शेकडो वाहने या मार्गावरून ये जा करतात. मात्र पावसाचे प्रमाण वाढल्याने नदी व नाल्यांना पूर आला असून त्याचे पाणी या बायपास मार्गावर आलं आहे. त्यामुळे दोन्ही जिल्ह्यातील वाहनचालक व प्रवाशांची गैरसोय होत आहे. स्थानिक पोलीस आणि आपत्कालीन व्यवस्थापन यंत्रणा घटनास्थळी हजर असून वाहतूक दुसऱ्या पर्यायी मार्गावर वळवण्यात येत आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत सूचनांचे पालन करावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. तसेच पावसाचा जोर लक्षात घेता पुढील काही तास मार्ग बंदच राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.